अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, आद्य क्रांतिगुरु लहुजी साळवे, माता जिजाई, माता भीमाई आणि माता रमाई, जगद्गुरु संत तुकाराम, संत कबीर आणि संत संप्रदायातील सर्वच महान महान समाज सुधारकांना तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, प्रख्यात कायदे पंडित, विश्वभूषण परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीला अभिवादन करून सादर करीत आहोत आंबेडकरी जलसा. जलस्याची सुरुवात वंदन गीताने करूयात.
नव्या युगाच्या युगंधरा तू, नव्या युगाच्या युगंधरा तू, नव्या युगाच्या युगंधरा तू, शांतिदूताच्या धुरंधरा तू, कीर्ती तुझी अपार, कीर्ती तुझी अपार. बा भीमा तुला, बा भीमा तुला वंदन हे त्रिवार. नव्या युगाच्या युगंधरा तू, शांतिदूताच्या धुरंधरा तू, कीर्ती तुझी अपार, कीर्ती तुझी अपार. बा भीमा तुला, बा भीमा तुला वंदन हे त्रिवार. बा भीमा तुला वंदन हे त्रिवार. बा भीमा तुला वंदन हे त्रिवार. नवक्रांतीचा वारा सुटला, नवक्रांतीचा वारा सुटला, बहुजन सारा, बहुजन इथला सारा उठला, बहुजन इथला सारा उठला, बहुजन इथला सारा उठला. नवक्रांतीचा वारा सुटला, बहुजन इथला सारा उठला. दिला अभिमानी प्रकाश तुझला, दिला अभिमानी प्रकाश तुझला, प्रज्ञेचा आधार, प्रज्ञेचा आधार. बाहुबा तुला, बाहुबा तुला वंदन हे त्रिवार, बाहुबा तुला वंदन हे
भीमा तुला वंदन हे त्रिवार.
नव्या युगाच्या युगंधरा तू, शांतिदूताच्या पुरंदरा तू, कीर्ती तुझी ही अपार, कीर्ती तुझी ही अपार. बाहुबा तुला, बाहुबा तुला वंदन हे त्रिवार, बाहुबा तुला वंदन हे
भीमा तुला वंदन हे त्रिवार, भीमा तुला वंदन हे त्रिवार.
बाहुबा तुला वंदन हे त्रिवार.
वा शाहीर वा, काय छान, काय सुंदर गाणं सादर केलं तू आपण.
अगदी हरवूनच गेल्यासारखं वाटलं बघा, अगदी मनोरंजन झाल्यासारखं वाटतंय.
मनोरंजन शाहीर, आंबेडकरी गीते आणि आंबेडकरी जलसे म्हणजे मनो समा मनोरंजनाचं साधन नव्हे, तर हे समाज प्रबोधनाचं आणि समाजाच्या उत्क्रांतीचं प्रमुख मार्ग म्हणता येईल शाहीर.
म्हणून त्या काळी बाबासाहेब म्हणायचे की माझे दहा भाषणे आणि कलाकारांचे एक जलसा समतुल्य प्रबोधनाचं काम करतो.
वा शाहीर वा. बाबासाहेबांच्या कार्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का शाहीर?
चौदा तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार.
बस एवढंच?
हो.
बाबासाहेबांच्या बाबासाहेबांनी फक्त तीन कामं केली आयुष्यात, चौदार तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिर आणि भारतीय राज्यघटना. अहो बाबासाहेबांनी शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी किती मोठं योगदान दिलेलं आहे हे आम्हाला अजून सांगण्यातच आलेलं नाहीये शाहीर.
म्हणजे बाबासाहेबांचे शेतीसाठीचे फार मोठे योगदान दिसते शाहीर.
शाहीर, भारतात गेल्या सुमारे बारा हजार वर्षांपासून शेती केल्या जाते. बारा हजार वर्षांपासून शेती केल्याच्या नंतर या देशात कृषी विषयक कायदा बनवणारा सर्वप्रथम महापुरुष जर कोणी असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज होते शाहीर. आणि त्यानंतर जर कृषी विषयक धोरण जर कोणी मांडलं असेल तर ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडले शाहीर.
वा शाहीर वा.
शाहीर, इतकंच नव्हे तर माता भगिनींसाठी भरपगारी प्रसूतीची रजा, शाहीर, माता भगिनींसाठी भरपगारी प्रसूतीची रजा बाबासाहेबांनी त्या काळात संविधानात नमूद केली आहे.
म्हणजे
जर मला माहिती नाही तुम्ही कोणत्या जातीच्या आहात, कोणत्या धर्माच्या आहात, कुठल्या पंथाच्या आहात, पण भारतीय संविधान हे तुम्हाला इतकी मुभा देत आहे की तुम्ही जर त्या प्रसूती रजेस पात्र असाल तर सहा महिन्यांची भरपगारी रजा हे सरकार तुम्हाला देतंय. ही देखील कामगिरी बाबासाहेबांची आहे शाहीर.
क्या बात है शाहीर, वाह.
मग बाबासाहेब आम्हाला काय कळाले शाहीर? बाबासाहेब आमच्या आयुष्यात आले आणि बाबासाहेबांनी आमच्या आयुष्यात येऊन काय केलंय ऐका पुढील गीतातून.
शाहीर, अंधार फार झाला आधार भीम आहे, अंधार फार झाला आधार भीम आहे, त्या अंधाराचा अंधार जाळण्याचा एल्गार भीम आहे, तो अंधार जाळण्याचा एल्गार भीम आहे. मी जय भीम बोलायला लाजलो ना कुठे, मी जय भीम बोलायला लाजलो ना कुठे, माझ्या संभाषणात झुंजार भीम आहे, माझ्या संभाषणात झुंजार भीम आहे. म्हणून आम्हा दलितांचं भीमाने मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमाने मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमाने मन मोहिल, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं. आम्हा दलितांचं, आम्हा साऱ्यांचं, तुम्हा साऱ्यांचं भीमाने मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमाने मन मोहिल, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं. नवकोटीचा थोर घराणा, नवकोटीचा थोर घराणा, शोधित होता ठाव ठिकाणा,
शोधित होता ठाव ठिकाणा, शोधित होता ठाव ठिकाणा.
दिसला मला आमचा राणा, स्वाभिमानी करुण बाणा, दिसला मला आमचा राणा, स्वाभिमानी करुण बाणा. आमच्या इतिहासी, हो आमच्या इतिहासी थोर त्यांचं नाव राहिलं, आमच्या इतिहासी थोर त्यांचं नाव राहिलं, अरे त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात हो आम्हा दलितांचं, हो आम्हा साऱ्यांचं भीमाने मन मोहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं.
वा शाहीर वा. पण शाहीर, तुम्हाला माहिती आहे का हो की आज भारतामध्ये शिक्षण घेऊन मोठ्या मोठ्या पदावर रुजू झालेल्या स्त्रिया आज शिक्षणाची देवता म्हणून सरस्वतीची पूजा करतात?
मग त्यात काय वाईट आहे शाहीर? ती तर त्यांची आस्था आणि श्रद्धा असू शकते.
आस्था आणि श्रद्धाबद्दल मला बोलायचं नाही, ती असावी आणि संविधानाने तुम्हाला तो अधिकार देखील दिलेला आहे. पण जर तुम्ही सरस्वतीला विद्येची देवता मानत असाल तर स्त्री शिक्षणाची जननी म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचे नमन करणे हे तुमचे आद्य कर्तव्य ठरते शाहीर. आज आम्ही पाहतो आमच्या महापुरुषांना जाती जाती धर्माधर्मात वाटून घेतलंय. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आम्ही एका जातीपुरते मर्यादित ठेवलेत शाहीर. म्हणून काय म्हणावं असं वाटतंय?
तर म्हणून कवी काय म्हणतात की मराठ्यांनी वाटून घेतले जिजाऊच्या शिवरायांना, की मराठ्यांनी वाटून घेतले जिजाऊच्या शिवरायांना व दलितांनी बांधून ठेवले रमाईच्या भीमरायांना. की मराठ्यांनी वाटून घेतले जिजाईच्या शिवरायांना व दलितांनी बांधून ठेवले रमाईच्या भीमरायांना. अण्णाभाऊ साठे फक्त आमचे ही मातंगांनीच गायली गाणी, अण्णाभाऊ साठे फक्त आमचे ही मातंगांनीच गायली गाणी. आणि अहिल्यादेवी म्हणजे फक्त धनगराचीच राणी. फुलेंना गोळा करायला जमलेच सारे माळी, फुलेंना गोळा करायला जमलेच सारे माळी. आणि महापुरुषांच्या विचारांची इथेच पहा झाली होळी, इथेच पहा झाली होळी.
वा शाहीर वा. या देशामध्ये जातीच्या आणि धर्माच्या नावावर इथल्या म इथल्या लोकांचे माथे फिरवण्याचे काम अगदी चांगल्या प्रकारे होत आहे शाहीर. म्हणून कवी काय म्हणतात की भीमराया तू शक्ती अशी द्यावी, भीमराया तू शक्ती अशी द्यावी, ती तुझी चळवळ कधीच कमजोर ना व्हावी. भीमराया तू शक्ती अशी द्यावी, तुझी चळवळ ना कमजोर व्हावी. तू दिलेले ते शब्द पाळताना, तू ते वदलेले धोके टाळताना, तू दिलेले ते शब्द पाळताना, तू ते वदलेले धोके टाळताना, अरे सत्य मार्गाने जावी पिढी ही भावी, भीमा तुझी चळवळ कमजोर ना व्हावी, भीमा तुझी चळवळ कमजोर ना व्हावी.
वा शाहीर वा.
शाहीर, आज जरी आम्ही शिकलो सवरलो आणि आमचे माथे भडकवण्याचं काम केलं जातंय तरी बाबासाहेब आज आमच्या रक्तात आहे. म्हणून काय म्हणतायत एका गाण्यात कवी काय म्हणतायत?
की बाबासाहेब म्हणतात, मी पाहिजे तेवढा पैसा कमावू शकलो असतो. बाबासाहेब म्हणतात, मी पाहिजे तेवढा पैसा कमावू शकलो असतो आणि त्या स्वप्न सुंदरीला माझ्या इशाऱ्यावर नाचवू शकलो असतो. हिरे माणिक मोती या बिछाण्यावर मी कधीच लोळू शकलो असतो, पण माझ्या या समाजाला मी कधीच वाचवू शकलो नसतो, कधीच वाचवू शकलो नसतो. अरे समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे, अरे समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे, समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे, आणि मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे,
मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे.
अरे भीम पाहू दे, मला भीम पाहू दे, मला भीम पाहू दे. अरे पैदा होऊ दे असा तू पैदा होऊ दे, पैदा होऊ दे असा तू पैदा होऊ दे, आणि मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे,
मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे.
रोज मरते इथे जनता भोळी, होते दलितांच्या जीवनाची होळी. रोज मरते इथे जनता भोळी, होते दलितांच्या जीवनाची होळी. राजकर्त्यांना लाज नाही थोडी, त्याच निखाऱ्यावर शकतात पोळी, त्याच निखाऱ्यावर शकतात पोळी. कुणी मतासाठी विकताना पाहिले, अवघर आपुलेच भरताना पाहिले. ज्याने धोका दिला बाभिमानाला, पाय त्याचेच धरताना पाहिले. अरे जाग येऊ दे तुला रे जाग येऊ दे, अरे जाग येऊ दे तुला रे जाग येऊ दे, आणि मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे,
मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे.
मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. जय भीम.